नगर शहर आणि परिसरात घरफोड्या करणारी सराईत गुन्हेगारांची आंतरजिल्हा टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडली. या टोळीकडून चोरलेले 5,38,000 रुपये किमतीचे सोन्या चांदी दागिने हस्तगत करण्यात आले. किशोर तेजराव वायाळ, वय 42, राहणार चिखली, जिल्हा बुलढाणा. गोरख रघुनाथ खळेकर, वय 37, राहणार शिरसवाडी, जालना. विष्णू हरिश्चंद्र हिंगे, वय 32, राहणार चंदनझिरा कॉलनी, जालना अशी आरोपींची नावे आहेत. नगर शहरासह जिल्ह्यात घरफोडीच्या वारंवार घटना घडत असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना या गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, पोलीस अंमलदार संदीप पवार, दत्तात्रय गव्हाणे, संतोष लोंढे, संदीप दरंदले, संदीप चव्हाण, संतोष खैरे, प्रमोद जाधव, शिवाजी ढाकणे, अमृत आढाव, मयूर गायकवाड, मेघराज कोल्हे, चंद्रकांत कुसळकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्यांनी त्यांचा फरार साथीदार रुद्राक्ष पवार, राहणार लाखनवाडा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा याच्याबरोबर नगर, नेवासा, चाळीसगाव, पैठण या ठिकाणी घरफोडा केल्याची कबुली दिली. पकडलेले आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्याकडून अहमदनगर, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले. आरोपी किशोर तेजराव वायाळ याच्यावर घरफोडीचे 50 गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी विष्णू हरिश्चंद्र हिंगे याच्याविरुद्ध 6 गुन्हे, आरोपी गोरख रघुनाथ खळेकर याच्याविरुद्ध 18 गुन्हे विविध जिल्ह्यात दाखल आहेत.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.